निवडणुका जिंकायच्या असतील तर सरकार काहीही करू शकते. बघा, लोकसभा निवडणुकांच्या काळात मतपेटीतून शेतकऱ्यांचा राग दिसू नये म्हणून सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारला शेतकऱ्यांचा अधिक रोष नको आहे, म्हणून केंद्र सरकारने कांदा निर्यातीला 42 दिवस आधीच परवानगी दिली आहे. यामुळे क्विंटलमागे 300 रुपये दरवाढीची चिन्ह आहेत. या निर्णयामुळे किरकोळ दरात फरक पडणार नाही. कांद्याचे दर किरकोळ बाजारात 10 ते 15 रुपये किलो तर घाऊक बाजारात सरासरी 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत उतरले आहेत. असे दर पडणे सरकारला परवडणारे नव्हते. भाजपा विरोधात विरोधी मतदान झाले असते. हा शेतकऱ्यांमधील वाढता रोष पाहून केंद्राने 31 मार्चपर्यंत लादलेली निर्यातबंदी 42 दिवस आधीच उठवली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखालील समितीने रविवारी हा निर्णय घेतला. यातून 3 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात होईल. 50,000 टन कांदा बांगलादेशातूनही आयात केला जाणार आहे. निर्यात खुली झाल्यामुळे कांदा दरात क्विंटलमागे सरासरी 200 ते 300 रुपये वाढ होण्याची शक्यता आहे. पण आगामी 2 आठवड्यांत उन्हाळी कांदा बाजारात येण्यास सुरुवात होणार असल्याने किरकोळ बाजारात दरवाढीची शक्यता नसल्याचे तज्ज्ञ सांगत आहेत. तीन राज्यांतील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किरकोळ बाजारात तब्बल 80 रुपये किलोपर्यंत गेलेल्या कांद्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्राने 8 डिसेंबर ते 31 मार्च 2024 पर्यंत निर्यातबंदी लागू केली होती. या निर्णयाचा फायदा कोणाला होईल? गतवर्षी कमी पावसामुळे राज्यात कांद्याचे क्षेत्र 1,25,000 हेक्टरने घटले आहे. 2022 ते 23 मध्ये 9,25,000 हेक्टर तर 2023 ते 24 मध्ये 8 लाख हेक्टरवर कांदा लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे आता लेट खरीप आणि रब्बी कांद्याला या निर्णयाचा लाभ होऊ शकेल. गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडूमध्येही अपुऱ्या पावसामुळे क्षेत्र घटले आहे. मध्य प्रदेशात मागील वर्षी 2,12,000 हेक्टर कांदा लागवड झाली होती. यंदा ती 40,000 हेक्टरने घटली आहे.